नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवून आणू शकतो. जर तुम्ही खरे स्वामी भक्त आहात, स्वामींवर तुमची खरी श्रद्धा आहे तर आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघण्याचा पूर्ण प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, स्वामी भक्तीत जर तुम्ही ही गोष्ट एक गोष्ट पाळली तर तुमच्या सगळ्या संपूर्ण ज्या इच्छा आहे त्या नक्कीच पूर्ण होऊ शकतात. तर स्वामी समर्थ हे फक्त देव ना देव तर आहेच, पण त्याहूनही ते आपले मायबाप आहे, ब्रह्मांड नायक आहे. आपले दुःख त्यांना दिसतं, आपल्या डोळ्यातलं पाणी त्यांना दिसते आणि जर आपण त्यांची खऱ्या मनाने भक्ती करू तर ते आपल्यासाठी धावूनही येऊ शकते आणि खरंच धावून येतात स्वामी. जर आपण कुठल्या कष्टात, संकटात आणि कुठल्या दुःखात असो आणि कोणत्याही परिस्थितीत असो, स्वामीचं नाव घ्या, तुमचे सगळे कष्ट आपोआपच दूर व्हायला लागतात. तर असे अनेक भक्त म्हणतात की मी स्वामींचे जप करते, स्वामीचे नामस्मरण करते, तारक मंत्र मंत्र म्हणते, पारायण वाचते, तरीही माझ्यावर स्वामी कृपा का होत नाही? तर स्वामी कृपा ही फक्त पूजापाती केल्यानेच, माळ जपल्यानेच होत नसते, तर आपल्या मनात हे दृढ श्रद्धा, निष्पाप श्रद्धा असली पाहिजे, तेव्हाच आपल्यावर स्वामी कृपा ही होते. तर अशी कुठली गोष्ट आहे जी स्वामी सेवेत केली पाहिजे? तर स्वामी सेवा म्हणजे फक्त पूजा नाही, स्वामी सेवा म्हणजे एक समर समर्पण आहे. आपण पूर्ण स्वामी सेवेत हे स्वामीला समर्पण करायचं आहे, पूर्ण निस्वार्थ मनाने स्वामीची सेवा करायची आहे. पूजा, जप, तप या गोष्टी तर करायच्याच आहे, पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते आहे समर्पण आणि निस्वार्थ स्वामीची सेवा, स्वामीची भक्ती. तर भरपूरसे भावी भक्त म्हणतात की स्वामी मला हे द्या, माझ्या या इच्छा पूर्ण करा. पण आपण स्वामीला हे सगळं म्हणूनसुद्धा मनाच्या एका कोपऱ्यात एक शंका ठेवतो आणि जिथे शंका आहे तिथे भक्ती नाही आहे आणि जिथे भक्ती नाही आहे तिथे अनुभव कसे राहणार? तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं स्वामी सेवेत स्वामीवर विश्वास, पूर्णपणे समर्पण, विश्वास आणि निस्वार्थ सेवा ही खूप जास्त महत्त्वाची आहे. तुम्ही स्वामी सेवा करत आहे, स्वामीकडून अपेक्षा करत आहे, पण स्वामीवर विश्वासच नाही ठेवत आहे. कुठे ना कुठे छोटी ना छोटी तुमच्या मनात शंका आहे की स्वामी असं करेल का? हा शब्द तुम्ही वापरत आहे म्हणजे तुमच्या मनात शंका येत आहे. तर तुम्हाला हे सगळं विसरून स्वामी माझ्यासाठी आजच्या दिवशी जे योग्य आहे, माझ्यासाठी जे पुरेसं आहे ते मला भेटू द्या, तुमचा आशीर्वाद मला लाभू द्या, बाकी सगळं मी तुमच्यावर सोपवते. हे सगळं तुम्हाला स्वामीला बोलायचं आहे आणि मनात कुठलीही शंका ठेवायची नाही आहे. निशंक मनाने तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे. तुम्हाला स्वामीला काहीही मागायची गरज पडणार नाही. स्वामी न मागताच तुम्हाला संपूर्ण देणार, संपूर्ण तुमच्या इच्छाही पूर्ण होणार, पण मनात शंका ठेवू नका.
तर समर्पण म्हणजे काय आहे? समर्पण म्हणजे हे स्वामी, तुम्हाला माझ्यासाठी जे योग्य वाटते, जी तुमची इच्छा आहे तेच माझ्यासोबत होऊन द्या आणि जे माझ्यासाठी योग्य आहे तेच मला द्या. ज्यावेळेस हा विचार तुमच्या मनात होतो येतो त्या क्षणापासून स्वामी तुमच्या अशक्य इच्छासुद्धा पूर्ण करायला लागतात. तुम्ही जे विचारसुद्धा केला नाही ते स्वामी तुम्हाला द्यायला लागतात. म्हणजेच याला आपण समर्पण म्हणतो. स्वामी भक्ती समर्पण खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर स्वामी सेवा ही कशी करायची आहे? तर दररोज सकाळी किंवा संध्याकाळी सायंकाळी तुम्हाला स्वामीच्या प्रतिमेसमोर बसायचं आहे. फोटो, मूर्ती जे पण तुमच्या मंदिरात असेल, दोन मिनिट तुम्हाला डोळे मिटायचे आहे आणि स्वामीसमोर स्वामीला म्हणायचं आहे, स्वामी माझा आजचा दिवस हा तुमच्या इच्छेने पूर्ण पार पडू द्या, माझे सगळे निर्णय तुम्ही घ्या आणि माझ्यासाठी जे योग्य आहे तेच होऊन द्या. माझा आजचा संपूर्ण दिवस तुम्हाला समर्पित आहे. माझ्या मनात कुठल्याही वाईट विचार येऊ देऊ नका. ज्या क्षणापासून तुम्ही हे विचार करायला लागाल, स्वामीला हे बोलायला लागाल, त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यात एक चमत्कार घडायला लागेल. त्याची तुम्हाला जाणीवसुद्धा होणार नाही आणि एका क्षणात तुमच्या आयुष्यात असा चमत्कार होईल जे तुम्ही विचारही केला नव्हता. म्हणून स्वामी सेवेत तुम्ही थोडं स्वामीलासुद्धा समर्पण द्या. भक्तांनो, मित्रांनो, स्वामींना आपल्यापासून काहीही नको आहे, काहीही मोठ्या गोष्टी नको आहे, कारण की ते एक स्वतः ब्रह्मांड नायक आहे. त्यांना कशाही कोणत्याही गोष्टीची आवश्यकता नाही आहे आपल्याकडून. त्यांना आपल्याकडून फक्त सच्ची भक्ती, श्रद्धा आणि निस्वार्थ सेवाच हवी आहे. त्यांना आपल्याकडून फक्त प्रेम हवं आहे, भक्तिप्रेम हवं आहे. तर त्यांना आपण काहीही देऊ शकत नाही. तुम्ही म्हणाल मी स्वामीसाठी हे आणते, मी स्वामीसाठी ते आणते, पण स्वामीला हे सगळं काहीही नको. स्वामीकडे सगळं आहे. स्वामीला फक्त तुमचं प्रेम, मनातली श्रद्धा, निस्वार्थ भक्ती हेच हवं आहे. ही गोष्ट करायची आहे तुम्हाला स्वामी सेवेत. तर समर्पण हे तुम्हाला स्वामी सेवेत द्यायचं आहे. समर्पणच एक असा शब्द आहे ज्यात सगळं काही आलेलं आहे. स्वामी सेवा आली आहे, श्रद्धा आली आहे, निस्वार्थ स्वामींची सेवा आली आहे. तर तुम्हाला समर्पण द्यायचं आहे स्वामी सेवेत, तेव्हाच तुम्हाला स्वामींचे अनुभव आणि चमत्कार मिळेल आणि तुमच्या इच्छासुद्धा न मागता स्वामी पूर्ण करायला लागेल. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. अशा छान व्हिडिओसोबत भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आनंदी राहा.